विद्यामंदिर संस्थेचं गॅदरिंग आपण घेत आहोत, सांस्कृतिक कार्यक्रम. सांस्कृतिक कार्यक्रम एवढ्यासाठी महत्वाचे आहेत की तुमच्याकडं स्टेज डेअरिंग आलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वेगवेगळे कला असतात, त्या विद्यार्थ्यांच्या कलांना आपण वाव देतो. तर यानुसार तुम्ही आज ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे त्यांच्या कलांचं कौतुक करायला शिका. पालक आलेले आहेत त्यांचे, प्रत्येक पालकाला वाटते की आपल्या मुलाचं कौतुक आपण केलं पाहिजे. तर सर्वांनी पहिली गोष्ट शांतता पाळा, नाहीतर साहेब आले तर आहेत, साहेब फटके देतील सांगतो तुम्हाला. आणि कार्यक्रम अतिशय सुंदर आहे, तर सर्वांनी शांतपणे ऐकून घ्या. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो.
विद्यामंदिर संस्थेचे संस्थापक,
विद्यार्थ्यांनी कृपया शांत राहायचंय. कृपया विद्यार्थ्यांनी शांत राहायचंय.
शिक्षक वर्ग यांचा मी मला या कार्यक्रमाला बोलावल्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे. आज विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम गॅदरिंग आहे, त्यात मुलांनी शांततेचं पालन केलं पाहिजे आणि जे सादरीकरण करतात त्यांच्याकडे त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना दाद दिली पाहिजे. उगीचच काहीतरी त्यांचं त्यांच्यासाठी हसलं गेलं नाही पाहिजे. इथं येऊन का एखादी कला सादर करायची म्हणजे फार मोठी डेअरिंग लागते. त्यासाठी सर्वांनी आपापली कला सादर करावी आणि प्रत्येकाने स्टेजवर येऊन आपली कला सादर करावी, भाषण करावं. कारण का प्रत्येकाला हा अधिकार प्राप्त झाला पाहिजे आणि प्रत्येकाने बोलायला शिकलं पाहिजे. मी असा तुमच्यातीलच एक होतो की प्रत्येक वेळेस असा लपून बसायचो, पण योगायोग असा झाला की मला आता स्टेज समोर येऊन बोलावं लागतंय. सर्वांनी कार्यक्रम शांततेत पाहायचा आणि कोणी जर गडबड गोंधळ जर काही केला त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.